ठाण्यामध्ये बुधवारी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा आगमन सोहळा सर्वत्र पार पडला. दरम्यान लाडक्या बाप्पासाठी अनेक ठाणेकरवासियांना विविध प्रकारचे देखावे साकारले असून ठाण्यातील एका शाळेत जाणाऱ्या चिमुकल्यानं जागतिक वारसा यादीत नोंदवल्या गेलेल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांचा देखावा घरगुती लाडक्या बाप्पासाठी साकारलाय. महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांना नुकतंच जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलं असून महाराष्ट्रातील नागरिकांनी याबाबत अभिमान व्यक्त केला आहे. ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती सेकंडरी शाळेत शिकणारा कार्तिक निलेश मंडलिक या विद्यार्थ्यानं जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांची माहिती देणारा आकर्षक देखावा घरगुती लाडक्या बाप्पासाठी साकारलाय. या देखाव्याचं सर्वत्र कौतुक होत असून या देखाव्यात बारा किल्ल्यांचं चित्रच नाही तर त्यांची माहिती देखील देण्यात आली आहे. हा देखावा बनवण्यासाठी पाच ते सहा दिवस लागले असल्याचं कार्तिक निलेश मंडलिक यानं यावेळेला सांगितलं.
संकल्पना यावेळेस देखाव्यामध्ये वापरली.
युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बारा किल्ले होते त्याचं वर्ल्ड हेरिटेज यादीत समावेश केलेला आहे. म्हणजे त्यात त्या किल्ल्यांची ते लोक पुनर्विकास करणार, देखरेख करणार, त्याचं सगळं युनेस्को आता करणार आहे. त्या बारा किल्ल्यांचाच संकल्पना आम्ही गणेश गणरायाच्या डेकोरेशनमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
किती वेळ लागला हे बनवायला आणि कोण कोण मदतीला होतं?
घरातले सर्वजण मदतीला होते आणि नाही म्हटलं तरी पाच सहा दिवस लागले सगळं.